नमस्कार मित्रांनो, मी पांडुरंग वागतकर. मित्रांनो, असं समजा महाराष्ट्रातील अथवा देशातील धरणच स्थापन केले नसतील किंवा निर्माणच केले नसतील तर आज मोठ्या मोठ्या शहरांना कुठून पाणी पुरवठा झाला असता, ही कल्पना करणंच खूप अवघड बाब आहे. परंतु त्या काळातील बरेचसे समाज हितचिंतक आणि दूरदृष्टिकोन असलेले महान अशा नेत्यांना सलाम करावासा वाटतो आणि ह्यांच्याच प्रेरणेतून खूप मोठे असे धरण महाराष्ट्रात निर्माण झालेले आहेत. हीच प्रेरणा घेऊन स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या काळात महाराष्ट्रात बरेचसे धरणाचं बांधकाम झालेलं आहे. त्यापैकी कोयना असेल, उजनी असेल, येलदरी असेल, ह्या प्रामुख्याने हे धरण माननीय स्वर्गवासी चव्हाण साहेबांच्या काळात हे धरणं बांधलेत आणि आज मोठ्या मोठ्या शहरामधील ह्या धरणाचा पाणी पुरवठा होतो आणि ह्या धरणातून शहरातील पाण्याची ताण भागवली जाते. याशिवाय शहराची ताण तर भागवली जाते, परंतु ह्या परिसरामधील अनेक शेती ही पाण्याखाली आलेली आहे आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, आज आम्ही अशा ठिकाणी आलेलो आहोत. हिंगोली जिल्ह्यामध्ये येलदरी हे डॅम अर्थात हे तलाव तुम्ही ऐकलेलंच असेल. हे मित्रांनो, ह्या धरणाचं बांधकाम 1968 या काळी सुरुवात झालं आणि 1967 मध्ये या डॅमचं अर्थात बांधकाम पूर्ण झालं आहे. साधारणतः हे बांधकाम करण्यासाठी जवळपास 10 वर्षे लागलेले आहे. मित्रांनो, येलदरी धरणाचे वैशिष्ट्य तुम्हाला या ठिकाणावरून लक्षात येईल. अर्थात सांगायचा उद्देश म्हणजे की ह्या येलदरी धरणाचं मुख्य पर्यटन म्हणता येईल किंवा दिखावा हे म्हणजे हे 10 दरवाजे. मित्रांनो, ह्या येलदरी धरणाचे 10 दरवाजे तुम्हाला एक नंबरचा नंबर तिथं दाखवलेले आहेत. एक नंबर आहे तिथं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असे एकंदरीत 10 दरवाजे येलदरीच्या धरणाला आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे आवर्जून सांगावंसं वाटते, या येलदरीच्या धरणाचं फक्त शेतीसाठीच पाणी पुरवठा केला जात नाही, तर हिंगोली, परभणी, जिंतूर अशा शहराला सुद्धा ह्या धरणापासून पाणी पुरवठा केला जातो. मित्रांनो, येलदरी हे धरण ह्या मागच्या 10 वर्षात 2020 मध्ये पूर्ण क्षमतेने अर्थात 32.33 32.99 ह्या पूर्ण क्षमतेने भरलेलं होतं. जवळपास 10 वर्षानंतर हे धरण 2020 मध्ये पूर्ण क्षमतेने भरलं होतं. मित्रांनो, हे धरण तुम्ही जवळपास पाहिला असाल तर, आणि हे मला हे सांगायचं आहे की ह्या धरणापासून वीज निर्मिती ह्या ठिकाणाहून होते. तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी वीज निर्मिती होते आणि 22.5 मेगावॅट ह्याप्रमाणे वीज निर्मिती होते. तर हे धरण फक्त पाणी पुरवठाच अर्थात किंवा शेतकऱ्यासाठी सिंचन व्यवस्थाच पुरवठा करत नाही, तर याशिवाय वीज निर्मिती सुद्धा हे धरण करत असते. मित्रांनो, ह्याच्या पुढेही जाऊन मला हे सांगायचं आहे की धरण हे किती महत्वाचं आहे. तर मित्रांनो, 2020 साली हे धरण पूर्ण क्षमतेने भरलं होतं आणि त्यावेळेस ह्या पुलावरून पाणी जात होतं, ह्या ब्रिजवरून पाणी जात होतं. त्यामुळे 10 वर्षाचा इतिहास ह्या 2020 मध्ये मोडला गेला होता. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासनाने नवीन तंत्रज्ञान वापरून जवळपास आता नवीन ब्रिज बांधण्याचं काम जवळपास सुरू आहे. आणि याच्याशिवाय आता याच्या पुढचाही वीज निर्मिती करण्याचा शासनाचा धोरण असू शकते असं मला वाटते. मित्रांनो, तुम्हाला सिंचन व्यवस्था म्हणजे सिंचनाचा फायदा ह्या धरणापासून होतो हा मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. याच्याशिवाय मोठ्या मोठ्या महानगरासाठी पाणी पुरवठा केला जातो हेही तुम्हाला सांगितलं आहे. परंतु प्रत्येकाला जे नॉनव्हेज खाणारे लोक आहेत ह्यांना मासे अवश्य आवडतात, परंतु माशाचा वास आवडत नसतो. परंतु हे मासे पुरवठाचं करण्याचं कामही हे मोठं विशाल धरण हे मासे पुरवठ्याचं काम करत असतं. हिंगोली असेल, नांदेड असेल, अर्थात औरंगाबाद असेल, परभणी असेल, ह्या मोठ्या मोठ्या महानगरात ह्या येलदरी धरणाचे मासे पुरवठा केले जातात आणि ह्या पासून खूप मोठाही येलदरीसाठी येलदरी ह्या धरणापासून मोठा महसूलही अर्थात माशापासून महसूलही उपलब्ध होतो हे मला सांगायचं आहे. तर मित्रांनो, याच्याशिवाय ज्यावेळेस पर्यटन लोक येलदरीचं धरण पाहण्यासाठी येतात आणि माशाचा स्वादही घेऊन जातात.